माझं नाव उदय कुलकर्णी. मी फॉरेस्ट हिलमध्ये क्रिसेंट कॅस्केड सोसायटीमध्ये राहतो. मी फॉरेस्ट हिलमध्ये 2012पासून राहतो. मी आत्ताच तुम्हाला फॉरेस्ट हिलमधल्या प्रॉब्लेम्सबद्दल आणि कन्स्ट्रक्शनच्या संबंधामधल्या इलिगॅलिटीज आणि इरेग्युलरिटीजबद्दल
फी ली है, लाइफ मेंबरशिप फीस, अभी उसको पार्टी हॉल बना रखा है, restaurant and party hall, Cliff restaurant, right? आप भी आ सकते हैं पार्टी करने, राइट? और 12 बजे तक गाने बजते हैं इलीगली, 10 बजे के बाद नहीं होना चाहिए, वो भी चलता है। ये हो रहा है पहला. पानी का मुद्दा तो आपको बता ही दिया, ओके. 48 रुपीज़ से 100 रुपये रेट बढ़ा दिए. 48 ही बहुत ज़्यादा है, बाकी जगह कहीं 15-20 से ऊपर नहीं है, इधर कुछ भी चलता है. बिजली, MSEB ने, मिलिंद मेरे को करेक्ट करना गलत बोल रहा हूँ तो, RTI application हमने फाइल किया, आउटेज कितना होता है. MSEB बोलता है कि सब स्टेशन लेवल पे, उसके बाद जो इधर ब्रेकडाउन होते हैं वो अलग है, ओके. सिर्फ सब average 40 shutdowns per month ऐसा. It's only forest hill, क्योंकि वर्ल्ड क्लास है ना, इसलिए तो ये सब वर्ल्ड क्लास है हमारे. 36 हमारे पास कोई, हमारे ऊपर कोई आरोप नहीं है. हमारे सिंपल बात है, आप जाइए उनके पास.
नहीं, उनका आरोप है.
उनका आरोप, any reasonable bill, show me the bill.
May I?
मेरे नाम पे बिल दिखा दो, अगर दिखा सकता है तो दिखा दे, नहीं दिखा सकता.
ती आहे. आमचा बंगलो नाही आहे, फ्लॅट आहे. Middle class, most of the people middle class. 390 flats आहे त्यामध्ये. 2016पासून आम्ही राहतो. मी रिटायर्ड आहे. तर 2000पासून एक टाउनशिप मेंटेनन्स चार्जेस म्हणून 1 रुपये per square feet per month म्हणून चार्ज होत होते आणि पाण्याचं 39 रुपीज होते. नंतर 2019 पासून 48 रुपीज 36 पैसे पर KLD म्हणून चार्ज करतात. आम्ही ते व्यवस्थित पे करत होतो, कारण आम्हाला असंच वाटलं की रिटायरमेंट नंतर आले आणि most other people are working people, young couple, त्यांचं मुलंबाळ आहे, कुठे काय, let us pay this and keep things okay. आम्ही पे करत होतो, but as usual, and society was paying the water charges. Our society had a different water charges. आम्ही दर महिना रीडिंग काढून गेटवरचं मीटरमध्ये जे रीडिंग आहे त्या रीडिंग अनुसार 48.36 पैसे चेक काढून टाउनशिप ऑफिसला आम्ही व्यवस्थित देत होतो. आणि टाउनशिप मेंटेनन्स चार्जेस त्या टाउनशिप मेंटेनन्सचं bill direct, instead of going to individual member, सोसायटीच्या नावाने ते काढत होते आणि त्या सगळ्या मेंबर्सना ईमेलमध्ये पाठवत होते. तरी members were paying, continuously paying. But like any large society, 10-15% लोक थकबाकी ठेवणारच आहे. जे इन्व्हेस्टर आहे, जे इथे राहतच नाही आहे, ते काय वारंवार आपलं सोसायटी मेंटेनन्स चार्जेससुद्धा तुम्हाला माहीत आहे, सगळेजण एकाच दिवशी येऊन देणार नाही, कोणी लगेच देणार, कोणी नंतर. असं करत करत आमचं सोसायटीमध्ये by and large 18 to 20% लोक डिफॉल्ट, आत्ता 18 to 20% लोकांचे डिफॉल्ट होते.
16%.
ते आम्ही परांजपेंना टाउनशिपला काय म्हणून सांगत होते की तुम्ही कलेक्ट करा, पण त्यांचं म्हणणं होतं की नाही नाही, society should pay this money. I said, अरे बाबा, society is a cooperative housing society, त्याचं उत्पन्न काय वेगळं नाही आहे.
मी मिलिंद बेंबळकर, मी फॉरेस्ट हिल्समध्येच राहतो. तिथे अथश्रीच्या दोन इमारती आहेत. एकामध्ये जवळपास 250 फ्लॅट आहेत, दुसऱ्या इमारतीत 364 फ्लॅट आहेत. हे सगळे सिनियर सिटीजन्सचे फ्लॅट्स आहेत. त्यांनी DC रूलमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे महाराष्ट्र सरकारने की यासाठी हॉस्पिटलची गरज आहे आणि हॉस्पिटल फॅसिलिटी असणं आवश्यक आहे. किती तर 20,000 चौरस फुटाचं प्लॉट आणि 30,000 चौरस फुटाचे बांधकाम. त्यांनी हॉस्पिटल अजूनपर्यंत केलेलं नाही. त्या जागी त्यांनी स्वतःचं सेल्स ऑफिस बांधून ठेवलं आहे. भूगाव हे इतक्या अडनिडी गाव आहे, ठिकाणी आहे की तिथून हॉस्पिटलमध्ये यायचं असेल चांगल्या तर 15 किलोमीटरवर यावं लागतं, म्हणजे दीनानाथ मंगेशकरमध्ये यावं लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी झालेली आहे की त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग एकाही सोसायटीत केलेलं नाही. भूगाव परिसरामध्ये 3000 मिलीमीटर पाऊस वर्षाला पडतो आणि आमचा जवळपास 190 एकर जागा आहे तिथे. तिथे रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं नाही आहे. शासनाचे पाणी अडवा पाणी जिरवा योजना जी आहे, त्याला कॅचमेंट एरिया डेव्हलपमेंट म्हणतात, ती कुठेही केलेली नाही आहे आणि हे सगळं पाणी वाहून जातं. हे पाणी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेलं आहे की या सगळ्यात आम्ही ऑडिट करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये एकूण 30 टाउनशिप्स आहेत, त्यातल्या 20 टाउनशिप एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. मग याचा अजूनही ऑडिट झालेलं नाही आहे. महाराष्ट्र शासनाने याचं ताबडतोब ऑडिट केलं पाहिजे की या टाउनशिपचं काय चाललं आहे. म्हणजे या टाउनशिप्स आहेत का हे आश्रम आहेत, काय काय आसाराम बापूंचा मठ आहे हा, की काही बोलायचं नाही, काही करायचं नाही. महाराष्ट्र शासनाने हे आश्रम तयार करून ठेवले.